हाय, कसे आहेत? मजेत ना? मी पण मजेत आहे. तर आज आम्ही चाललो आहे बाहेर, तर काहीतरी कामासाठी चाललो आहे. तर बघा इथं
ऊन पण कडक आहे,
ऊन आहे, सकाळ मस्त झाली आहे आणि कवळं ऊन आहे.
मग तरी पण दहाचं
दहाचं टायमिंग आहे बघा सकाळचा. कवळं ऊन आहे, एकदम मस्त वाटतंय, मोकळी हवा आहे. आता आम्हाला येऊन पण पंधरा दिवस झाले, पण कधी आम्हाला आजारी किंवा असं काय नाही वाटत. खरंच निसर्गाच्या यामध्ये राहिलं ना खरंच खूप छान आहे.
मस्त वाटतं.
पण एवढंच की ना आपण ना जिथं कमवायला आलो आहे ना तेच साधन नाही आहे इथं. बाकी आपण रिटायरमेंट माणसं वगैरे असतात जे ते लोकांना ठीक आहे.
त्यांना ठीक आहे, मजेशीर राहू शकतात, खाऊन एन्जॉय
तर आणि पण त्यांच्या पण खाण्यापिण्याची सोय आपण करायला पाहिजे, कारण इथं एकही दुकान नसल्यामुळे ना. तर बघा आपल्याला रोजच्या आहारात मीठ मिरची हे सगळं लागतंच. आपण मराठी माणसं आहेत तर त्यामुळं आपल्याला सगळ्या गोष्टी लागतात मसाल्यासहित.
लागतात. तेल, मिरची, कांदा, बटाटा.
तर हे साधन नाही आहे, पण माणूस एकदम छानपैकी राहतो इथं. हे बघा हेल्दी आणि मस्तपैकी.
हम्म. सुंदर हवा, मस्त हवा आली, हवा आली, हवा.
हवा बघा किती छान सुटले. तर चला तर मग बाय.